बट मला खूप आवडले माझं लुक. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं वेगळं काय माहिती आहे का,
यामुळे फारच उठून दिसणार असं आहे हे लुक. कमाल.
मस्त वाटते ना?
आपण आहोत स्टार प्रवाह परिवार पुरस्काराच्या रेड कार्पेटवर आणि इथे माझ्यासोबत आहे सुंदर अभिनेत्री, गोड अभिनेत्री, जिचं नाव आहे माधवीताई. कशी आहेस?
मस्त. तू कशी आहेस?
मस्त मस्त. ड्रेसिंगचं सगळ्यात आधी श्रेय कोणाला आहे? काय वेगळेपण आहे?
रिद्धी सिद्धी डिझाईन्सच्या अंजूला आहे. मी खरंच सांगते, काल अचानक मला कळलेलं आहे की आधी जे आउटफिट होतं ते होऊ शकणार नाही आहे आणि काल तारांबळ सुरू झाली माझी चार वाजता. पण अंजू म्हणजे आपण म्हणतो धावून आली लिटरली. तिने मला सांगितलं की ठीक आहे, टेन्शन घेऊ नकोस. सोराया ज्वेलर्स जे आहेत म्हणजे जिग्नेशा, जिने पूर्ण ज्वेलरी मला दिली आहे आणि प्रचंड सुंदर आउटफिट तयार झाला आहे, त्याच्यावरती उत्तम ज्वेलरी जशी आलेली आहे.
हम्म.
So thank you so much तुम्हा दोघींना. अचानक हे सगळं झालंय, बट मला खूप आवडले माझं लुक. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं वेगळं काय माहिती आहे का,
यामुळे फारच उठून दिसणार असं आहे हे लुक. कमाल.
मस्त वाटते ना टेल?
हो, खरंच सुंदर आहे.
हां,
सो बऱ्याच वेळेस काय होतं ना, आपण सोहळ्याला जाताना कोणत्या पुरस्कार सोहळ्याला खूप आधीपासून तयारी करतो.
बरोबर.
तू किती दिवसापासून तयारी करत होती?
अ खरं तर सोहळ्याची तयारी अशी चालूच होती, पण जसं मी तुला म्हणाले लुक वगैरे काय करायचं वगैरे असं काही ठरलेलं, जे ठरलं होतं ते कॅन्सल झालं, पण बाकी तयारी नक्कीच चालू होती.
हम्म. हम्म.
जे काही आता तुम्ही स्टेजवर बघाल, काहीतरी झालं, नाही सांगू शकत ग, तिचा अचानक प्रॉब्लेम झाला काहीतरी.
का कॅन्सल झालं? <chuckles> थोडंफार. हां, हां.
सो पर्सनल लेवलला प्रॉब्लेम झाला अचानक इमर्जन्सीमुळे. सो त्याच्यामुळे ते काही करता नाही आलं. हां, पण सोहळ्यासाठी जी काही आम्हाला लागणारी होती ती तयारी मात्र आम्ही जय्यत तयारी केलेली आहे, ती तुम्हाला स्टेजवर दिसेलच.
हम्म. सो स्टार प्रवाह सोहळ्याचं परिवाराचं पाचवं वर्ष आहे, काय सांगशील?
मला असं वाटतं की पाच वर्ष कन्स्टंटली रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणं not a small thing. म्हणजे याचं सगळं श्रेय सतीश राजवाडे सरांना जातं, वाहिनीला जातं. आणि मला असं वाटतं त्यांनी प्रेमाने आपल्या प्रेक्षकांना सांभाळलंय, त्यांच्या आवडीनिवडी सांभाळल्या, त्यांना काय हवंय ते टेलिव्हिजनच्या माध्यमातून दिलेलं आहे. मला असं वाटतं ते प्रेम आणि ते ते प्रेम म्हणा किंवा तो जिव्हाळा म्हणा, त्या जिव्हाळ्याचा हा रिझल्ट आहे. पाच वर्ष आम्ही नंबर वन आहोत.
ताई, तुला स्वतःला कोणती मालिका आवडते स्टार प्रवाहाची?
सांगू का खरं?
खरं खरंच.
असतात हा, जरा थोडं उत्तर माझं ऐकल्यावर तुम्ही म्हणाल की असं काय उत्तर दिलं, पण ते खरं आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं.
<chuckles>
माझी माझी मालिका आहे ना, मग मला आवडणारच.
काय गं? ते सोडून
आ, ती सोडून मला असं वाटतं बऱ्याच मालिका आहेत, म्हणजे आधीच्या पण अग्निहोत्र वगैरे पण मला मालिका प्रचंड आवडायच्या. आधी अग्निहोत्र एक, अग्निहोत्र दोन सुद्धा. आणि आत्ता जी सिरियल चालू होती आई कुठे काय करते, ती मला सिरियल प्रचंड आवडायची. आणि याच्यामध्ये लक्ष्मीच्या पावलांनी आहे जी आत्ता सिरियल सुरू आहे म्हणा, किंवा ठरलं तर मग आहे, किती सिरियल्स आहेत.
जुन्या मालिका जर परत जर तुला वाटत असेल की सुरू व्हाव्या तर ती कोणती मालिका असेल?
सुख म्हणजे नक्की काय?
काय गं? दुसरं काही.
हे बघ, लहान मुलाला प्रश्न विचारल्यावर तो असंच उत्तर, त्याला काय आवडतं तर माझं असं उत्तर होणार नाही, मला परत आमची मालिका बघायला. ऑफकोर्स मला त्या मालिकेतनं खूप फायदा झालाय, सो सुरूच व्हायची असेल तर मला परत फायदा झाला पाहिजे म्हणून मी तेच उत्तर देणार.
ओके.
जो कपाटात खूप मालिका आहेत, मला असं वाटतं अग्निहोत्र परत सुरू व्हायला पाहिजे, पहिलं अग्निहोत्र.
ओके. आणि तुला कोणाचं पात्र करायचं असेल तर ते कोणाचं पात्र असेल? कोण?
सॉरी,
स्वतःच. अजिबात दुसरं तू नावच घेत नाही, दुसरं तरी नाव घे काहीतरी.
माझं हे म्हणजे माधवी निमकरने जे कॅरेक्टर उभं केलेलं आहे शालिनी, ते तिच्या जवळच आहे आणि तिने माधवी निमकरचं नाव मोठं केलंय शालिनीने. सो मी तिच्या व्यतिरिक्त दुसरा विचारच नाही करू शकत.
तुला कोणती जोडी आवडते, कोणतं विलन आवडतं या प्र- स्टार प्रवाहाच्या मालिकेमधलं?
अं, मला अतिशा नाईकचं कॅरेक्टर खूप आवडतं. तिने प्रत्येक नाटकामध्ये सुद्धा किंवा विलनचं काम, हर्षदा ताई, हर्षदा खानविलकर ज्या कन्व्हिक्शनने ताई काम करते ते मला प्रचंड आवडतं. आणि लीडमध्ये मला ऑलवेज तेजश्री प्रधान आवडते.
जोडी जोडी जोडी
अच्छा हा, जोड्या बऱ्याच आहेत ग.
एक सांग ना एकदम फेवरेट जवळची.
मराठी मालिकांमधलीच पाहिजे तुला?
स्टार प्रवाह जोडी
अं, मंदार आणि गिरिजा म्हणजे जयदीप ढोले.
वा, कमाल. आणि टायटल सॉन्ग कोणाचं आवडतं?
तू आमचं टायटल सॉन्ग ऐकलेस? प्लीज ऐक, सुख म्हणजे नक्की काय असतं.
परत तेच.
सॉरी, नाही मी खूपच अं, नाही आता काय, मी खरं बोलेन, मी का खोटं बोलू.
प्रेम खूप आहे.
प्रेम खूप आहे, लाडकं आहे सुख म्हणजे प्रोजेक्ट माझ्यासाठी. सो आणि मला ते गाणंही खूप आवडतं.
Okay, so thank you so much and all the best. Thank you, thank you.